अयोध्या में मंदिर खोला, वहां डांस गाना चल रहा है, गाना चल रहा है, डांस चल रहा है.
सगळ्या जनतेला माहीत आहे तो पप्पू काय आहे म्हणून. या गोष्टीचा मी त्याचा धिक्कार करतो आहे आणि सर्व समाज, हिंदू समाज त्याचा धिक्कार करू शकतो आहे. तो स्वतः नाचगाणा करतो आहे आणि हिंदू धर्माला बदनाम करतो आहे.
त्यांना भजन, कीर्तन, पूजन हे समजत नाही आणि तो हिंदू भावनेसोबत खेळत आहे. त्याला गाण्यातला आणि भजन पूजनाचा अर्थ समजत नाही.
माझं मत आहे की राहुल गांधी मुळातच एक नास्तिक व्यक्ती आहे. आपल्या हिंदू धर्माबद्दलच नाही तर बाकीच्याही त्याला काही जाणीव नाही आहे आणि त्यांनी समस्त हिंदू लोकांचे मन दुखावले आहे.
हिंदूंचे भजन हे परमेश्वरासोबत एक होण्याकरिता आणि भजनामध्ये नाचणं हे काही वाईट नाही आणि भजनात आणि भजनाच्या गाण्यावर नाचणं हे कोणतीही वाईट वृत्ती नाही आणि कोणतेही वाईट प्रकार नाही. नाचणं गाणं म्हणजे स्टेजवर नाचणं आणि लावण्या करणं, हे करणं, याला नाचगाणं म्हणतात. भजनात नाचणं हे नाचगाणं नाही असं मला वाटते आणि राहुल गांधींनी जे टिप्पणी केलेली आहे त्याचा मी निषेध करतो.